छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व समाजाला घेऊन स्वराज्याची स्थापना केली. त्याच पद्धतीने खासदार उदयनराजे भोसले चालत आहेत. सातारच्या विकासासाठी ते प्रयत्नशील आहे. याच अनुषंगाने त्यांच्या नरेंद्र मोदी यांच्या सभेला आम्ही पाठिंबा देत आहोत, अशी माहिती जनपरिवर्तन युवा संघटनेचे अध्यक्ष सागर भिसे यांनी दिली. साताऱ्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातून हजारो कार्यकर्त्यांसह त्यांनी खासदार उदयनराजे भोसले यांना पाठिंबा देण्यासाठी कराड येथे मोदींच्या सभेला हजेरी लावली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सातारा जिल्हा हा पुरोगामी विचाराचा असून शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा असून याच जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना 12 बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याच विचाराने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले चालत आहेत. सातारच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असतात. त्यांची सदैव भूमिका सर्व जाती धर्मातील लोकांना घेऊन एकरूप करून त्यांच्या विकासासाठी असते. याच अनुषंगानं आज कराडेमध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची सभा होत आहे. या सभेला आम्ही पाठिंबा देण्यासाठी जनपरिवर्तन युवा शक्तीचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येनं सभेमध्ये सामील होत आहोत आणि साताराचा आवाज, महाराजांचा आवाज दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये जावा ही आमची प्रयत्नशील राहू. आणि एकच सांगतो, ह्या बारीनं उदयन महाराजांचा विजय नक्कीच आहे.